कडाक्याच्या थंडीपासून बचावासाठी घरात पेटवलेली शेकोटी एका तरुणासाठी काळ ठरली. ही धक्कादायक घटना पिंपळगाव परिसरात घडली. घरात थंडीमुळे शेकोटी पेटवली असता घराला भीषण आग लागली. यामध्ये संपूर्ण घर जळून खाक झाले, तर एका तरुणाचा आगीत होरपळून मृत्यू झाला. ही गंभीर घटना मध्यरात्री 3 वाजताच्या सुमारास यवतमाळच्या पिंपळगाव परिसरातील लालबहादूर शाळेसमोर घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. मनीष सदाशिव नागेश्वर असे आगीत जळून मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. मनीष हा अविवाहित आहे. येथील पिंपळगाव परिसरात त्याच्या आईसोबत तो राहत होता. पेंटिंगची कामे करून आपला उदरनिर्वाह तो करीत असे. दारूचे व्यसन असल्याने त्याचे आईसोबत कडाक्याचे भांडण झाले. दारूच्या नशेतच त्याने आईला घराबाहेर काढले. त्यानंतर थंडीपासून बचावासाठी घरात शेकोटी पेटवून तो एकटाच झोपी गेला. शेकोटीमुळे घरातील साहित्याला आग लागली. त्यानंतर हळूहळू आगीने संपूर्ण घर आपल्या कवेत घेतले. अतिमद्यप्राशन करून आणि गाढ झोपेत असलेल्या मनीषला आगीची भनकही लागली नाही. मात्र शेजाऱ्यांना आग लागल्याचे निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला ही माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे चालक प्रमोद तिडके, नितीन जगताप, फायरमन सागर वाडही, अनुराग फुरसुले, सूरज राठोड, धीरज राठोड, हेमंत डोंगरे, विपिन रहांगडाले, निलेश भिसेन यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या भीषण दुर्घटनेत मनीषचा आगीत होरपळून मृत्यू झाला, तर घरातील संपूर्ण साहित्य भस्मसात झाले.